तर आता एक धक्कादायक बातमी येते ती म्हणजे yavatmalमधून. yavatmalमध्ये जावयानं चौघांची हत्या केल्याची घटना घडलेली आहे. yavatmalच्या कळंब तालुक्यातल्या तिरझडा पारधी बेड्यावरती हा सगळा प्रकार घडलाय. पत्नीच्या चारित्र्यावर संशयावरून ही घटना घडलेली आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला तत्काळ अटक केली आहे आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निलेश फाळके यांनी.
सतत खुनाच्या घटनेच्यासाठी चर्चेत असलेल्या yavatmal जिल्ह्यात काल पुन्हा रक्तरंजित घटना घडलेली आहे. yavatmalच्या कळंब तालुक्यातील तिरझडा या गावाजवळ असलेल्या पारधी बेड्यावरती जावयानेच कुटुंबातील 4 जणांची हत्या केल्याची घटना समोर आलेली आहे. आपण आहोत या पारधी बेड्यावरती आणि पाहू शकता की कशा पद्धतीने या घरी सासू आणि सासरे यांच्यावरती हल्ला करून मारण्यात आले. यातील सासू गंभीर जखमी आहे, तर दुसऱ्या ठिकाणी 2 साळ्यांवरती हल्ला करण्यात आला आणि घटनास्थळी त्यांना यमसदनी पाठवण्यात आले आहे. तर तिसऱ्या एका घटनास्थळी शेतामध्ये एका साळ्यावरती हल्ला करून त्याला ठार करण्यात आलेले आहे. एकंदरीत जर पाहिलं तर yavatmal जिल्ह्यात आतापर्यंत जिल्ह्यात खुनाच्या हा 75 घटना घडलेल्या आहेत आणि म्हणूनच आता ही घटना जी आहे ही yavatmal जिल्ह्यासाठी ही हादरा देणारी घटना आहे. सातत्याने yavatmal जिल्ह्यात खुनाच्या घटना घडत आहेत आणि यावेळी तिरझडा या गावामध्ये जावईच हा या कुटुंबावरती काळाचा घाला म्हणून समोर आला आहे. आरोपी जावई पवार याला पोलिसांनी अटक केलेली आहे आणि आता पुढील तपास कळंब पोलीस ठाणे करीत आहे. निलेश फाळके, ABP Maza, Tirzada Pardhi Beda, Yavatmal.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.